ऐश्वर्या राजेंद्र तरस, मी प्रभाग क्रमांक सोळा, रावेत वाल्हेकरवाडी, गुरुद्वारा, अ, मामुर्डी, साईनगर, विकासनगर या भागातनं मी अ, <clears throat> उमेदवारी अर्ज भरलेला आहे ब ओबीसी महिलांमधून. तर मी अ,
नाही, काय सांगाल, तुमच्या न- प्रभागामध्ये काय समस्या आहेत? नागरिक काय तुम्हाला समस्या तुमच्यापर्यंत काय पोहोचवतात?
समस्या म्हणलं गेलं तर एक समस्या म्हणता येणार ना, खूप समस्या आहेत. रोजच्या रोज आपल्या इकडे बघतो की दिवसाआड पाणी येतं, तर प्रत्येक घराला पाणी हे क- पुरेसं प- प- पुरत नाही. तर त्यांना दिवसा पाणी येत असल्यामुळे त्यांची टाकी वगैरे पूर्ण असं पुरेसं पाणी त्यांना स्टोअर करता येत नाही. तर नक्कीच मी पुढे भविष्य काळात अं, म्हणजे जेव्हा मी निवडून येईल तेव्हा नक्कीच पाण्याची समस्या दूर करणार आहे.
काय फॉर्म भरताना आज भावना होत्या मनात? कारण एबी फॉर्म अजून कोणाला अद्याप मिळालेला नाही.
भावना म्हणायचं गेलं तर एकच होतं की आपल्या प्रभागाचा विकास करायचा. तर विकास फक्त एकाच मुद्दे नाही, अनेक मुद्दे आहेत आपल्या विकास करायचे. तर आपल्या प्रभागा प्रभागामध्ये एकही इंग महानगरपालिकेचे इंग्लिश इंग्लिश मिडियम एकही सु- शाळा नाही. तर नक्कीच मी भविष्य भविष्यामध्ये एक महानगरपालिकेची इंग्लिश मिडियमची शाळा चालू करणार आहे.